नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण क्लास 1st Marathi worksheet पाहणार आहोत. मुलांची एक्झामची तयारी करून घेण्यासाठी आपण अशा वर्कशीट मुलांच्याकडून सोडवून घेऊया. तर क्वेश्चन पहिला आहे, समान अक्षरांच्या जोड्या लावा. तर आपण समान अक्षर दिलेले आहे व्यंजन, ते समान पाहून तेच अक्षर पाहून आपल्याला मॅच करायचे आहे, जोड्या लावायचे आहेत. नेक्स्ट पाहूया क्वेश्चन दुसरा, अक्षर पाहून चित्राला गोल करायचं आहे. समोर अक्षर दिलेले आहे आणि त्याच्यासमोर दोन चित्र दिलेले आहेत, त्याच्याशी अकॉर्डिंग आपण चित्र पाहून गोल करायचं आहे. क कप, घ घर, असा एक प्रश्न घेऊन तो एक मुलांच्याकडून सोडवून घ्यायचा. नेक्स्ट आहे, योग्य अक्षर लिहून अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. तर इथे काही शब्द घेतलेला आहे आणि रिकाम्या जागा आहेत, तर अर्थपूर्ण शब्द लिहायचा आहे. क म ल, म घातल्यानंतर अर्थपूर्ण शब्द होतो. ग व त, व घातल्यानंतर, फ न स न आणि च र न र घातल्यानंतर अर्थपूर्ण शब्द होतो. तर क्वेश्चन चौथा आहे, शब्द बनवा. तर गोलातला शब्द आणि बाजूला लिहिलेला अक्षर पाहून आपल्याला शब्द बनवायचा आहे. कल, माल, साल, बाल आणि लाल असे दोन अक्षरं जुळून आपल्याला नवीन शब्द बनवायचा आहे. आपण असा एक क्वेश्चन मुलांच्याकडून सोडवून घेऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नंबर अक्षरात लिहा. तर 5, 8, 2 आणि 4 असे नंबर दिलेले आहेत, ते आपल्याला अक्षरात लिहायचे आहेत. असा एक क्वेश्चन देऊन आपण मुलांच्याकडून क्वेश्चन शीट सोडवून घेऊ शकतो, मुलांची एक्झामची तयारी करून घेऊ शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.